नमस्कार दादा.
नमस्ते.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
सचिन रामनाथ साबळे, मुक्काम पोस्ट कोथरूड, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
हां, तर दादा, आज आपण आपल्या कोबीच्या प्लॉटमध्ये आलोय, बरोबर?
हो.
मला सांगा दादा, ही कोबीची आपली व्हरायटी कोणती आहे?
डॉलर.
डॉलर व्हरायटी, बरोबर?
हो.
तर साधारणतः हा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा?
कम्प्लीट 2 महिने झालेलं आहे.
हा, म्हणजे 2 महिन्याचा प्लॉट आता कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
हो.
तर कोबी या पिकासाठी यावर्षी तुम्ही थोडासा बदल करून
नाही, ऐका ना, 2 महिन्याला एक 7 दिवस कमी आहेत अजून, म्हणजे 1.75 महिन्याचं कोबी झालेलं आहे.
हा, 2 महिन्याला म्हणजे 1.75 महिन्याचा कोबी, 2 महिन्याचा पूर्ण कंप्लीट झालेला नाही ना?
नाही नाही.
बरं, ठीक आहे. तर कोबी या पिकासाठी आपण यावर्षी थोडासा बदल करून आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, भू पॉवर प्लस झालं, कडू पॉवर झालं, हां, तर भू पॉवर प्लस तुम्ही खाली पाटपाण्यातून सोडलेले, बरोबर?
हो. हो हो. पाण्यातून सोडलं, प्लेन फवारणी केलेली याची, आणि त्यानंतर कडू पावर कीटकनाशक म्हणून वापरलं, आणि त्याच्यानंतर जे तुमचे खतं आहेत ते पहिल्या डोसला वापरले, त्याच्यानंतर रासायनिक खत वापरले.
हां, आणि कडू पॉवर हा वरून पण फवारणी केलेली आहे तुम्ही भू पॉवर प्लस. हां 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 हां, जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं, हां बरोबर. म्हणजे आपल्या बेसल डोसमध्ये सगळं तुम्ही खतं खाली दिलेली आहेत आणि त्याच्यानंतर भू पॉवर प्लस पाण्यातून सोडून फवारणी घेतलेली आणि वरून कडू मारलेले.
हो हो. हो हो. कडू पावर मारलं.
तर मला सांगा, ज्या प्रेडला आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं तुम्ही जे भर मारली, म्हणजे ज्या प्रेडला तुम्ही कोबीला भर दिली आणि भू पॉवर प्लस प्रोडक्ट खाली सोडलं, त्याच्यानंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
हो. 100% रिझल्ट असे जाणवले की हे रासायनिक खतापेक्षा याचा रिझल्ट टपक्यात दिसून आलाय. तो 15 दिवसांनी दिसतो, तर हा 8व्याच दिवशी रिझल्ट आला याचा.
बरोबर. आणि महत्त्वाचं जर आता जर प्रत्यक्षात पाहिलं ना, जमिनी लगत एकदम जबरदस्त फुटवा आहे, बरोबर?
हो.
आणि काळोखी आणि महत्त्वाचं काय, पान एकदम रुंद पानं झालेली आहेत कोबीची, बरोबर?
पानं रुंद आहे. हो.
आणि महत्त्वाचं, ज्या पिरियडला तुम्ही कडूचा वापर केला, कडू जे स्प्रेला वरून मारलं म्हणजे फवारल्याच्या नंतर तुम्हाला कडूचे काय रिझल्ट जाणवले?
कडूचे रिझल्ट असे जाणवले का कीड पडायला कमी पडली, नाही तर इतर वेळेस रासायनिक औषधं मारून सुद्धा कीड आहे तशीच दिसायची, कीड मारत नसं.
हां हां
कडू पावर मारल्यामुळं पान झाड पूर्ण कडू झालं.
हां
ते चौथ्या दिवशी थोडंसं पान चावून बघितल्यानंतर त्याच्यात तो कडू पावरचा पावर होताच, आणि त्यामुळं किडीला त्याच्यावर अटॅक करता नाही आला.
हां, होताच. म्हणजे कसं आहे, हां बरोबर, बरोबर. कसं आहे दादा, 15 दिवस झाड कडू करतो. एकदा कडू जर स्प्रे काढला ना, तुमचं झाड 15 दिवस कडू होतं.
हो.
त्याने तुमचं मावा, तुडतुडे, पांढरी माशी, रसशोषक किडी, नागाळे कोणताच अटॅक दिसत नाही झाडावर आता सध्या.
याच्यात बराचसा फरक झाला.
बरोबर. तर इतर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला असेल?
इतर शेतकऱ्यांना माझा असा सल्ला असेल का ही रासायनिक खतं 100% वापरण्यापेक्षा ते 30% वापरावे आणि 70% हे खतं औषधं वापरावे.
हां बरोबर, म्हणजे जैविक खतं वापरणे.
सेंद्रिय औषध आहे, जैविक औषधं वापरत असताना झाडाची वाढ पूर्ण होते, झाडाची प्रतिकारक क्षमता बनून जाते.
हां बरोबर.
आणि त्यानंतर जे खतं आहे, जे तुमचे कोणते खते, ब्लू पॉवर प्लस,
भू पॉवर प्लस आपल्या म्हणजे गोदावरी झालं, कृषी समृद्धी, सिलिकॉन, पीडीएम पोटॅश.
सफेद मुळी वाढली जाते, झाड बनलं जातं.
बरोबर बरोबर
आणि झाड बनल्याच्या नंतर याच्यात जो नैसर्गिक प्रादुर्भाव होतो, करपा, खोडकरपा, घाण्या, याच्यापासून बराचसा फायदा होतो,
बरोबर बरोबर. म्हणजे काय होतं, जैविक खतं वापरल्याच्या नंतर झाड रोगाला जादा बळी पडत नाही, महत्वाचं.
बळी पडत नाही,
बरोबर. आपण जे म्हणतो किडीला, रोगाला, म्हणजे झाडाची रोगप्रतिकार शक्ती जैविक खताने वाढते, बरोबर.
वाढली जाते, झाडामध्ये वाढली जाते.
हां
त्याच्यावर कुठलाही इफेक्ट होऊन देत नाही काही काही.
बरोबर. आणि ज्या पिरियडला तुम्ही जे भू पॉवर प्लस खाली सोडता, कार्बो पॉवर खाली सोडता, त्याने काय होतं, खतं तुमच्या अपटेकचं काम करतं, पांढरी मुळी वाढवणं.
खत आपटेक होते, पांढऱ्या मुळीची ताबडतोब दुसऱ्याच दिवशी वाढ व्हायला सुरुवात होते.
बरोबर बरोबर. म्हणजे दुसऱ्या दिवसापासूनच वाढवायला सुरुवात होते.
हो हो.
बरोबर. तर हां,
आता याच्यात ज्यावेळेस हे खतं हे सेंद्रिय औषधं वापरले, दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी ही जमीन पूर्ण सफेद मुळ्यांनी अशी भरगच्च दिसत होती.
बरोबर बरोबर. म्हणजे पांढऱ्या मुळ्यांची संख्या भरपूर प्रमाणात वाढली त्यांनी.
ते अजून हो हो हो.
बरोबर. हां, हे काय आता जर प्रत्यक्ष पाहिलं तर पांढऱ्या मुळ्यांची ना संख्या आहे बघा, नाही बा, म्हणजे खाली हां पांढरी मुळी भरपूर प्रमाणात आहे.
ते आता प्रत्यक्ष जर बघितलं असं खाली झाडाच्या खाली सफेद झालेलं आहे पूर्ण.
बरोबर.
हो हो हो.
तर आपले जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये भू पॉवर प्लस झालं, कार्बो पॉवर झालं, परत कडू पॉवर झालं आणि आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही वापरून तुम्ही समाधानी आहात.
100% समाधानी.
धन्यवाद तुम्ही माहिती दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद धन्यवाद.
ओके.